Makar Sankranti दोन हजार सव्वीस चौदा की पंधरा जानेवारी, कधी आहे Makar Sankranti? चला तर मग जाणून घेऊया Makar Sankranti कधी आहे, तसेच त्याचा शुभ मुहूर्त आणि धार्मिक महत्त्व. वैदिक पंचांगानुसार चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी Makar Sankranti लागणार आहे. Makar Sankranti दोन हजार सव्वीसचे पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. या पुण्यकाळाचा एकूण कालावधी दोन तास बत्तीस मिनिटे इतका आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. महापुण्यकाळाचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटे इतका राहील. तर मकर संक्रांतीचं धार्मिक महत्त्व काय आहे? मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाचे लाडू आणि रेवडी वाटण्याची परंपरा आहे. या दिवशी अन्नधान्य, तूप, वस्त्र, तांदूळ, डाळ, भाजीपाला, मीठ आणि खिचडीचे दान करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करणे फारच शुभ मानले जाते. तसेच या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य प्रदान करते, त्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान टिकून राहते. या दिवशी जो व्यक्ती भगवान सूर्यदेवांची श्रद्धेने आराधना करतो त्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा आणि यशाची प्राप्ती होते.